अहिल्यानगरच्या राजकारणात नवा विस्फोट, सुनिल लोखंडे यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्षपदी धडाकेबाज नियुक्ती. राजकीय वर्तुळात आज एक मोठी घडामोड समोर आली आहे. बाभुळवंडी तालुका अकोले येथील तरुण व तेजस्वी नेतृत्व श्री सुनील भाऊराव लोखंडे यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेस अहमदनगर जिल्हा कार्याध्यक्षपदी अधिकृत नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली व प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या मार्गदर्शनाने जिल्हाध्यक्ष अमित भांगरे यांच्या स्वाक्षरीने जाहीर करण्यात आली. या नियुक्तीमुळे अकोले तालुक्यातील युवकांमध्ये एक नवी ऊर्जा संचारली असून ही निवड केवळ व्यक्तीची नाही तर एक नव्या युगाच्या नेतृत्वाची सुरुवात मानली जात आहे. सामाजिक कार्यातून प्रगल्भता साधलेल्या लोखंडे यांनी गावपातळीपासून जिल्हास्तरापर्यंत केलेले कार्य त्यांच्या सच्चा नेतृत्वगुणांची साक्ष देते. तरुणाईचा आवाज, संघटनांचा पाया अशा घोषणा आता नव्या जिल्हा कार्याध्यक्षांसोबत गुंजू लागल्या आहेत. या निवडीमुळे अकोले तालुक्यातील अनेक राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता असून युवक वर्गाचे मनोबल उंचावले गेले आहे. आगामी काळात पक्ष संघटना बळकट करण्यासाठी ही नेमणूक गेमचेंजर ठरणार आहे, अशी जोरदार चर्चा आहे. Akole nine न्यूजतर्फे श्री सुनिल लोखंडे यांना मनपूर्वक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा. अशा अनेक महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Akole nine news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.